नमस्कार. एका विशेष कार्यक्रमानिमित्त, एका विशेष चर्चेनिमित्त तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण आता थेट जाणार आहोत आपल्या एका अशाच विशेष पाहुण्यांकडे. आपल्यासोबत आहेत पुण्याहून डॉक्टर sadanandmore. More sir, स्वागत आहे आपलं. आणि या निमित्ताने खरं तर तुमच्याशी बोलायचं होतं, त्याचं कारण हेच आहे की गेले काही काळ महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव खूप वाढलेला आहे. गेल्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की विविध जातींमध्ये आणि खास करून गेल्या काही घटना ज्या घडलेल्या आहेत, बीडमध्ये ज्या ज्याप्रमाणे घटना घडलेली आहे, या घटनेमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर खास करून तिथला जो समाज आहे, तिथला जो वंजारी बहुल जो सगळा समाज आहे, त्याबरोबरीनं तिथे obc आणि maratha, जेव्हा maratha आंदोलन सुरू झालं त्यानंतर तिथे या दोन्ही समाजांमध्ये तणाव झाला. त्याच्यानंतर नेमकं राजकारण सुरू झालं, त्याच्यानंतर नेमक्या निवडणुका आल्या आणि निवडणुकीमुळे सुद्धा या समाजांमध्ये बऱ्यापैकी तेढ निर्माण झाली. महाराष्ट्रासाठी हे एक खूप आव्हानात्मक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्रातल्या शांततेसाठी, सलोख्यासाठी, जातीय जे एकमेकांमध्ये जे अभिसरण होत असतं त्याच्यासाठी ही अत्यंत एक मोठी आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली आणि त्यासाठी तुम्हाला खरं तर आम्ही काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्यातनंच पहिला प्रश्न तुम्हाला विचारायचा तो हाच आहे की नेमकं काय घडतंय महाराष्ट्रामध्ये? तुम्ही इतके वर्षाचा चा अभ्यास करताय, इतके वर्ष तुम्ही पाहताय महाराष्ट्रातला जो जातीय सगळा जो सलोखा आहे तो, पण असं असताना आता अचानक मारायच्या, ठोकायच्या, एकमेकांवर हल्ले करायच्या अशी ज्या वेळेला भाषा सार्वजनिक नेतृत्वाकडनं, त्या त्या जात जात समूहातल्या नेतृत्वाकडनं होते, त्यावेळेला जो तणाव वाढताना दिसतोय त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
मला एक गोष्ट सांगायची आहे आणि मी ही गोष्ट गेले चार पाच सहा महिने तरी सांगत आलो आहे.
हम्म
ती गोष्ट अशी आहे की मुळात महाराष्ट्रामधला मराठवाडा हा जो भाग आहे ना,
हम्म
तो मागासलेला भाग आहे. म्हणजे आपण मागासलेपणाची व्याख्या करतो आणि मागासलेल्या माणसांची विभागणी करतो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या कसोट्या लावतो वगैरे वगैरे वगैरे. पण आपण त्या मागासलेपणामध्ये एखादा भौगोलिक परिसर याला मागासलेपणा लावायची आपल्याकडे पद्धत नाही आहे. म्हणजे आदिवासीचा वगैरे भाग काही सोडला तर तर निजामाच्या काळामध्ये ज्या लोकांनी कित्येक वर्ष काढली आपली आणि जिथे इतर गोष्टींचा वारा लागला नाही महाराष्ट्रातल्या, भारतातल्या, आणि नंतरच्या काळातसुद्धा त्यांच्याकडे जितकं लक्ष द्यायला पाहिजे होतं महाराष्ट्रातल्या लोकांनी, राज्यकर्त्यांनी, तेवढं दिलं नाही. त्यामुळं हा पट्टा सगळा एकूण मागासलेला राहिलेला आहे.
हम्म
आणि मागासलेला राहिल्यानंतर परिणाम काय झाला की जेव्हा आपण बाकीच्या आपल्या कायद्याप्रमाणे मागासले पण तिथे ठरवायला लागलो, त्यावेळेला काही माणसं अशी होती की जे खरोखर मागासलेले आहेत परंतु या कायद्यात बसत नाहीत, ते त्याच्यापासून वंचित राहिले. त्यामुळे तो जो एक असंतोष आहे तो त्याच्या कारणातला आहे की अख्खा मराठवाडा सगळ्या जाती जमाती, मी असं म्हणेन मराठवाड्यातल्या अगदी ब्राह्मणांसकट खरोखर त्या वेगवेगळ्या गोष्टींपासून वंचित राहिल्यामुळं ते मागासलेलेच आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज होती.
हम्म हम्म
तिथे काही इंडस्ट्री नाही, काही नाही, मुख्य परत व्यवसाय शेतीचा, आणि शेतीनंतर आपण बघतोय की नव्वद सालानंतर कशी कशी मागे पडत चालली. कुटुंब व्यवस्थेमध्ये प्रॉब्लेम असे झाले की लोकसंख्या वाढली आणि शेती तेवढीच राहते, उद्योगाप्रमाणे ती वाढत नाही. आणि म्हणून तो जो ताण आहे सगळा, लोकांना जे हवं आहे ते मिळत नाही, ते एक्सप्रेस करण्यासाठी, व्यक्त करण्यासाठी तो ताण त्यांना जे माध्यम मिळेल, आणि त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं जवळचं माध्यम म्हणजे जातीचं आहे की अमक्या अमक्या जातीला मिळतं, अमक्या अमक्याला मिळत नाही, मागास असून सुद्धा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तेव्हा इतरत्र असणारे निकष ते मराठवाड्यात लावू नयेत असं माझं पहिल्यापासूनचं म्हणणं आहे.
हम्म हम्म
म्हणजे एक लोकांना दिलासा, समाधान वगैरे मिळेल. आणि मग एकदा जातीच्या मुद्द्यावरती आपण आलो तर ही फार जुन्या प्रकारची भांडणं आहेत. आपल्या देशामध्ये खूप दिवसांपासून जाती व्यवस्था आहे, जातीमध्ये कमी अधिक संघर्ष आहेत. पण निदान महाराष्ट्र, आणि तुम्हाला मला एक सांगायचं आहे जरूर, आणि हे फार महत्त्वाचं वाटतं मला सांगणं या निमित्ताने, की मराठवाड्यामध्ये मी सांगितलं की काही भाग अशा पद्धतीने निजामाच्या काळामध्ये तो मागास राहिला, पण तिथे लोकांच्यामध्ये एक आपली एकतेची भावना निर्माण करण्याचं काम धर्माच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाने केलं.
हम्म हम्म बरोबर. हम्म
आणि वारकरी संप्रदायामध्ये आता मला तुम्हाला परत सांगू द्यात की तुम्ही मगाशी ज्या दोन समाजांचा मला असं वाटतं की उल्लेख केला, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, एक maratha समाज आणि एक वंजारी समाज, या दोन्ही समाजांना एकत्र बांधणारा धागा म्हणजे वारकरी संप्रदाय.
हम्म हम्म हम्म
तुम्ही ज्ञाने ज्ञानोबा माऊलीच्या दिंड्या बघा, तुकोबारायांच्या दिंड्या बघा, पालखीमधल्या जास्तीत जास्त भरणा जो असतो वारकरी शिक्षण संस्था बघा आळंदीची, तर ह्या दोन्ही जातीचे विद्यार्थी असतात, वारकरी असतात, कीर्तनकार असतात, ते येतात आणि त्यांच्या त्यांची धार्मिक कृत्य करीत राहतात.
हम्म बरोबर.
तेव्हा हा फार मोठा वाटा आहे.
हम्म
पण मधल्या काळामध्ये असं काही घडलं गेल्या दोन दीड दोन वर्षांमध्ये की वारकऱ्यांच्यामध्ये सुद्धा हे शिरलं ना, आणि मग आपण आपल्या सप्त्यामध्ये दुसऱ्या जातीच्या माणस महाराजांचं कीर्तन ठेवायचं नाही, इथपर्यंत ते खाली आलं.
हम्म
म्हणजे जो एक धागा कमीत कमी शिल्लक होता एकत्र बांधणारा मराठवाड्यातल्या लोकांना, तोच जर अशा पद्धतीने खिळखिळा झाला तर मराठवाड्यातल्या लोकांना एकत्र करणार कोण?
हम्म
आणि तिथे हा बंधुभाव ज्याला म्हणतो आपण इत्यादी इत्यादी, तो कसा निर्माण होणार?
हम्म
तर ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे मी तरी म्हणेन, शिवाय इन ॲडिशन टू that आत्तापर्यंत मी म्हणालो की वारकरी संप्रदायातल्या तिथल्या लोकांची जबाबदारी फार मोठी आहे की आपण संतांनी आपल्याला जातीभेदाच्या पलीकडे जायला सांगितले, आपण इतके दिवस त्या पद्धतीने मराठवाड्यात ते काम केलं आणि आपण असताना या गोष्टी होता कामा नये, म्हणून ही जबाबदारी वारकरी संप्रदायातल्या धुरीणांनी तिथल्या एकत्र येऊन स्वीकारली पाहिजे असं मी आवाहन करतो.
हम्म हम्म. पण पण त्याबरोबर सर, तुम्ही जसं म्हणताय की एक किमान हा आध्यात्मिक एक एक वारकरी संप्रदायाच्यामुळे का होईना एक सलोखा किंवा एक प्रकारचं अभिसरण चालू होतं गेले काही काळ, हे अभिसरण राजकीय हस्तक्षेपामुळे गेल्या काही काळामध्ये तुटलं असं तुम्हाला वाटतं की जो जो नव्या एका विकासाचा वेगळ्या पद्धतीचा जो पॅटर्न तिथे समोर येताना दिसतोय, त्या पॅटर्नमुळे जो पैसा येतोय, त्यातली गुंडगिरी जी आहे त्याला राजकीय वरदहस्त आहे, या सगळ्यामुळे हा सगळा सलोखा तुटताना दिसतोय मताच्या राजकारणासाठी?
नाही नाही हे आपलं निरीक्षण बरोबर आहे, मी तुमच्याशी पूर्णपणे सहमत आहे. खरोखर त्या ठिकाणी ज्या प्रकारचं राजकारण, आणि हे बघा राजकारण एकदा आलं ना तर राजकारण हे निवडणुकीचं राजकारण मुख्यत्वे, म्हणजे मतांचं राजकारण, आणि आपल्याकडे मतं मिळवण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्याच्यामध्ये आयडिओलॉजी हा एक महत्त्वाचा भाग असतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण दिवसेंदिवस आयडिओलॉजीचा प्रभाव कमी होत चालला, अगदी एंड ऑफ आयडिओलॉजी असं सुद्धा लोक म्हणायला लागले. आणि अलीकडच्या काळामध्ये निवडणुकांमध्ये प्रभाव कशाचा वाढला, एका बाजूला पैशाचा वाढलेला दिसतो आपल्याला, तो दृश्य आहे, पण दुसरा जात नावाची गोष्ट हा एक शॉर्टकट आहे.
बरोबर. हम्म.
म्हणजे जिथे जात आणि पैसा ह्या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या तिथल्या समाजाची वीण ज्याला म्हणतो आपण ती उसवायला वेळ लागत नाही.
हम्म.
जातीच्या आव्हानातनं माणसं पटकन एकत्र येतात, म्हणून जातीच्या पलीकडे नेणार.
हम्म.
मी मगाशी जी मुद्दाम उल्लेख केला वारकरी संप्रदायाचा, तो यासाठी होता. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या लहानपणापासून जे कीर्तनकार ऐकले वगैरे, गायक ऐकले, मृदंगवादक पाहिले, त्याच्यामध्ये उदाहरणार्थ वंजारी समाजामधले फार मोठमोठे लोक होते. म्हणजे आता तुम्हाला मी नाव घेऊन सांगतो, रामकृष्ण महाराज केंद्रे होते उदाहरणार्थ, सताळकर महाराज अत्यंत उत्तम गायक होते, ज्ञानोबाराय लटपटे माझ्या समजुतीप्रमाणे ते सुद्धा त्यांच्याबरोबर असायचे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
तर हे सगळं आम्ही प्रत्यक्ष पाहिलंय, म्हणजे कधीही कोणाला काही जाणवलेलं नाही. पण आत्ता जे आपण म्हणतो ना, आणि आपल्या देशामध्ये कसं आहे की लोकशाही नावाची जी गोष्ट आहे ना, लोकशाही ही व्यक्तीवरती आधारित असते, गटांच्यावरती नसते.
हम्म. हम्म.
म्हणजे अशी आयडियल लोकशाही आहे तुम्हाला सांगतो मी.
बरोबर.
त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी ही खंत व्यक्त केलेली आहे की आपल्याकडे जरी निवडणुका घेतल्या, लोकशाही आणली, तरी आपल्याकडचं बहुमत हे जातीय बहुमत असण्याची शक्यता जास्त वाटते. मग त्याच्यावरती मात करायला पाहिजे.
हम्म, हम्म.
ती मात करण्याच्या ऐवजी आपल्या राजकारण्यांनी जातीलाच एक साधन मानलं या सगळ्या गोष्टी जिंकण्याचं, तिथपर्यंत पोहोचण्याचं, आणि त्यातनं हे प्रश्न निर्माण झालेले आहेत.
बरोबर. पण पण या या बरोबरीनं सर तुम्हाला असं वाटतं का, म्हणजे या आधी पण खरं आपण आपण ज्यावेळेला पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो किंवा महाराष्ट्राच्या ज्या पद्धतीनं जडणघडण इतके वर्ष होत आले, खास करून ज्या सगळ्या दिग्गज अशा समाज सुधारकांनी महाराष्ट्र आत्ताचा जो आधुनिक एक वैचारिक पातळीवरती नेऊन ठेवला होता, कुठेतरी असं वाटतंय का की काहीतरी कमी पडलंय मधल्या काळामध्ये? कुठेतरी असं तुम्हाला असं वाटतंय का की ही जी वीण तुम्ही जी म्हणालात की विविध समाजांमध्ये तिथे दिसत होती, गावागावांमध्ये, आपण सगळे गावातनं आलेलो आहे, गावांमध्ये ही वीण दिसत होती, ती वीण आता उसवण्यामागची मुख्य कारण तुम्हाला काय वाटतात? राजकीय तर नक्की आहेच, पण त्याबरोबर आणखीन असं काय घडतंय या सगळ्या समाजामध्ये की ही वीण उसवताना दिसते?
हां, हो हो त्यातलं एक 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 गोष्ट तुम्हाला मी सांगतो की सुधारणा सुधारणेमध्ये स्वतःला झोकून देऊन काम करणारे जे लोक असले पाहिजे समाजामध्ये समतेसाठी, त्यांची संख्या कमी झाली.
त्यांची संख्या कमी झाली. त्याचं एक कारण तुम्हाला सांगतो की राजकारणी लोकांना जितक्या प्रमाणामध्ये पटकन समाजामध्ये प्रतिष्ठा मिळते, एक स्थान मिळतं, ते सेलिब्रिटी होतात, तशा प्रकारचा तशा प्रकारचं काय नशीब म्हणा, वाटा म्हणा, मी भाग्य म्हणणार नाही, पण जे काय असेल ते ते अशा पद्धतीने झोकून देऊन काम करणाऱ्यांना समतेसाठी वगैरे मिळत नाही मिळत नाही.
हम्म.
त्याचं फार उत्तम उदाहरण तुम्हाला मी सांगतो.
हम्म.
आता एक उदाहरण माझ्यापुढे डोळ्यापुढे असं की बाबा आढाव, डॉक्टर बाबा आढावांनी आयुष्यभर समतेचा लढा केला, पण बाबा आढावांना साधी पद्मश्री द्यावी असं सुद्धा त्यावेळच्या पुरोगामी सरकारांना वाटलं नाही.
हां. हम्म. नक्की. हम्म.
म्हणजे एरवी फुले आंबेडकर शाहू नाव घेतात सतत, पण त्याच्या त्या लोकांना असं कधीच वाटलं नाही की बाबांचा काहीतरी गौरव करावा.
हम्म.
हे हे असं का घडतंय आपल्याकडं? त्याचं कारण हेच आहे मुळात की रेकग्निशन कोणाला मिळायचं तर ते राजकारणामधले आहेत, ते फ्रंटला आहेत, ते पुढारी आहेत, त्यांच्या मागे लोक. आणि त्याचं एक कारण आहे की ही मंडळी जी आहेत ना ती लोकांच्या गरजा या ना त्या मार्गाने पुर पुऱ्या करू शकतात, ज्या काय असतील त्या.
हम्म.
तशा प्रकारच्या गरजा पूर्ण करणारे सामाजिक सुधारक नसतात ते बिचारे, त्यांच्या हातात काही सत्ता पण नसते, ते लोकांचं प्रबोधन करणं हेच काम आहे. तर आपल्याकडे अशा प्रकारचं प्रबोधन करणाऱ्या लोकांना अशा प्रकारच्या जितकं प्रोत्साहन मिळालं पाहिजे, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये नक्कीच होतं, ते मिळालेलं नाही.
हम्म. बरोबर. हां.
त्यामुळे आपोआप लोकांची प्रवृत्ती समाजसेवक होण्याकडे वगैरे आता होत नाही, किंवा ज्यांची होती ते एन जी ओच्या माध्यमातून धंदा करतात अनेक लोक.
हम्म. हम्म.
ही आपण महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक बदल जो घडलेला आहे त्याच्याकडे सुद्धा पाहिलं पाहिजे आपण. आणि मुख्य दुसरा आणखीन एक तुम्हाला मी मुद्दा सांगतो, कसं झालेलं आहे की आपल्या आपल्या आपल्याकडे पूर्वीच्या काळामध्ये पक्ष जो मुख्य होता तो कोणता पक्ष होता?
नक्की.
राजकीय पक्ष काँग्रेस पक्ष होता.
हम्म. हम्म.
आणि काँग्रेस पक्षाची आयडिओलॉजी कोणाची होती मुख्यत्वे करून? महात्मा गांधींची होती निश्चितपणे. नंतरच्या काळात नेहरूंनी अनेक वर्ष पंतप्रधान ते होते, त्यामुळे त्यांचा एक ठसा होता.
हम्म. हम्म.
त्यामुळे गांधी आणि नेहरू ही दोन नावं काँग्रेसच्या लोकांच्यामध्ये मुख्य होती. आता पुढे काय झाले, आज मितीला तुम्हाला काँग्रेस पक्षाची अवस्था अशी आहे की त्यांची स्वतःची आयडेंटिटी गेलेली आहे.
बरोबर.
तुम्ही तुमच्या कुठल्याही वक्त्याच्या भाषणामध्ये पहा, जितकी जितक्या प्रमाणात नावं शाहू फुले आंबेडकरांचे येतात ते गांधींचं नाव येत नाही, नेहरूंचं नाव येत नाही.
हम्म.
म्हणजे काँग्रेस आपली मुळं विसरलेलं आहे.
हम्म.
म्हणजे फुले शाहू आंबेडकर थोर होते, त्यांचे विचार घेतले पाहिजेत, ते घेऊन पुढे गेले पाहिजेत, याच्याबद्दल कोणाचं दुमत व्हायचं नाही.
हम्म.
पण ते करताना आपली आयडेंटिटी जर, कारण कसं झालं की सगळेच लोक शाहू फुले आंबेडकर म्हणतात, मग कोणावरती विश्वास ठेवायचा? नेमके शाहू फुले आंबेडकर कोणाचे? तर शाहू फुले आंबेडकर त्यांचे की ज्यांचे मुळात गांधीजी आहेत, आणि हे गांधीजींना सोडतात, नेहरूंना सोडतात.
हम्म. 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 हम्म.
हा तो मुद्दा आहे ना सगळा. त्याच्यामुळे ही जी आयडिओलॉजी त्यांनी पूर्वीच्या काळात मांडण्याचा प्रयत्न केला ती आपोआप मागे पडत चालली आहे. मग आयडिओलॉजीची जागा कोण घेतं? आयडिओलॉजीची जागा जात घेते आपल्याकडे, लक्षात घ्या.
हम्म. हम्म.
आयडिओलॉजीची जागा पैसा घेतो. मग म्हणजे पूर्वी असे लोक असायचे की पैसा जरी दिला तरी आम्ही मत देणार नाही तुम्हाला, आणि समजा त्याच्यापेक्षा हुशार लोक काय होते की पैसा घ्यायचा पण मत मात्र आपल्याला द्यायचं, त्यांनाच द्यायचं.
हम्म. बरोबर. हम्म.
आता आपल्याला तसं दिसत नाही. म्हणजे जे आपण बघतोय जिकडे कायदा केला इतका खर्च झाला पाहिजे, इतका नाही झाला पाहिजे, तरी देखील हे प्रमाण वाढत चाललं आणि त्याला जातीची जोड जोड मिळाली. तर जात निर्मूलनाची प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये जवळजवळ फक्त जात निर्मूलनवादी लोकांची, नेत्यांची नावं घेतात, विचारवंतांची नावं घेतात, पण प्रत्यक्षात व्यवहार मात्र या सगळ्या लोकांचा जातीच्या पद्धतीने चालायला लागतो. ही वस्तुस्थिती आहे.
हम्म. पण मोरे सर, पुन्हा म्हणजे जो जी प्रबोधन परंपरा आपण फार अभिमानानं सांगतो महाराष्ट्रातली आणि संतांनी सगळ्या ज्या पद्धतीनं आपापल्या त्या त्या जातसमूहांमधनं वर येऊन एक खूप वेगळा कुठला तरी विचार घेऊन सगळ्यांना दाखवला, त्या त्या निमित्ताने आपण दरवेळेला आषाढीमध्ये सुद्धा असे सगळ्या एकत्र सगळं एक एक दर्शन घेत असतो सगळ्या समाजाचं. पण ते दर्शन किंवा त्याच्या त्याच्या अंतस्थ कुठेतरी तो विखार किंवा तो द्वेष जो आत्ता प्रत्यक्ष प्रकट होताना दिसतोय, तो द्वेष जो आहे लोकांचा एकमेकांबद्दलचा, तो द्वेष आता खरंच म्हणजे तो खरा होता आणि तो कुठेतरी दाबून ठेवला होता असं म्हणायचं त्याला, की तो द्वेष आता पुन्हा उफाळून आलाय कारण त्याला कुठेतरी खतपाणी मिळतंय?
नाही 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 मी असं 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 नाही म्हणणार, असं नाही म्हणणार. द्वेष आपल्याकडे खूप प्रमाणामध्ये कमी झालेला होता, म्हणजे महाराष्ट्रामध्ये तरी आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा तो खूप प्रमाणामध्ये.
हम्म.
आणि याच शिकवणुकीमुळे संतांच्या, म्हणजे अध्यात्मात जे आहे ना त्याचं कुठेतरी प्रतिबिंब व्यवहारात पडलं पाहिजे ना. म्हणजे जेव्हा संत असं म्हणतात की तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य, असं म्हणतात का नाही?
हम्म.
तर हे जेव्हा तुम्ही समाजकारणाला राजकारणाला लागू करता हे तत्व, तेव्हा त्याचा काय अर्थ होतो? त्याचा अर्थ असा होतो की जाती सवे काम नाही, मग कशा सवे काम आहे? तर तत्व सवे काम आहे, आयडिओलॉजी सवे काम आहे, राजकीय धोरणावरती आमचं काम आहे त्यांच्याशी. तसं राहिलेलं नाही. मग उलट झालं की जातीचा उपयोग आपल्याला राजकारणामध्ये करता येतो हे लक्षात आलं राजकारणी लोकांच्या, आणि त्यांनी तो आपला एक मार्ग बरोबर शॉर्टकट म्हणून स्वीकारलेला आहे.
हम्म. हम्म. पण हा जो दुभंग
आणि त्यामुळे चांगले लोक म्हणजे वारकऱ्यांना बिघडवलं त्यांनी, तर बाकीच्यांचं सोडा.
नक्की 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 पण पण हा जो सर हा जो दुभंग निर्माण झालेला आहे संपूर्ण समाजामध्ये, या दुभंगाला ज्या पद्धतीनं घटना घडत जातात त्याच्यातनं खतपाणी मिळत जातं आणि मग त्या घटनांना सुद्धा कुठेतरी जातीय रंग येताना दिसतोय. जशी घटना बीडमध्ये घडली, अत्यंत दुर्दैवी पद्धतीनं सरपंचांचा तिकडे त्यांचा खून करण्यात आला तिकडे, आणि असं सगळं असताना सुद्धा पलीकडची जी माणसं होती ती एका जातसमूहातली होती, सरपंच एका जातसमूहातले आहेत. अशा वेळेला त्या सगळ्याला कुठेतरी परत एकदा त्या दोन्ही जात समूहांमधल्या नेत्यांनी जातीचाच संदर्भ देत राहणं आणि मग त्याच्यानंतर एका कुठल्या तरी जातीला अतिशय एक व्हिलन ठरवणं, हे सगळं जे घडतंय त्याला काहीतरी एक डिझाईन आहे असं तुम्हाला वाटतं का? ते ते डिझाईन जर असेल तर सामान्य माणसांनी काय केलं पाहिजे? कारण सामान्य माणसाला फार अशा प्रकारचे द्वेष आणि अशा प्रकारच्या गोष्टी आवडताना दिसत नाहीत, मात्र त्यांना पर्याय नसतो.
हां, आता हे जे आहे ना, हा फार एक प्रकारचा मला असं वाटतं की एक कॉम्प्लेक्स मुद्दा आहे की याच्यातनं मार्ग काढताना या सगळ्या गोष्टींमधनं आपल्याला जातीच्या पलीकडे जायचं आहे हे जे आपण सांगत असतो पूर्वीच्या काळात, तसं कुणी सांगायला राहिलेलं नाही.
हम्म हम्म
आणि उलट जातीचा आपण शॉर्टकट म्हणून उपयोग करतोय, राजकारणासाठी उपयोग करतोय. म्हणजे लोकशाहीच्यामुळं जाती कमी व्हायला पाहिजेत, त्याच्याऐवजी आता म्हणजे आता आपण आपली जी व्यवस्था आहे स्वीकारलेली तिच्या कशी सुधारणा करता आली पाहिजे इकडं पाहिलं पाहिजे.
हम्म
आणि शेवटी एक लक्षात घ्या की हे जे प्रश्न आहेत ना बेसिकली हे बरेचसे प्रश्न मटेरियल प्रश्न आहेत, पण मटेरियल प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याकडे मटेरियल मीन्स ज्याला म्हणतो आपण, भौतिक लौकिक साधनं नसल्यामुळं आपण मग त्यांचा उपयोग करतो, या बाकीच्या गोष्टींचा गैरवापर करतो.
हम्म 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 हम्म
आणि दुर्दैवानं आपल्याकडे ही पद्धत आहे ना की सामान्यपणे माणसांचा आपल्या जातीच्या लोकांच्यावरती विश्वास पहिल्यांदा बसतो. मग नेता आपल्या जातीचा आहे का?
हम्म
मग मला असं वाटतं माहिती आहे का की नेता जरी जातीचा म्हणून लोकांनी स्वीकारला त्या जातीचा, तरी त्या नेत्याचं हे काम आहे की आपल्या लोकांना जातीच्या पलीकडे न्यायचं.
हम्म हम्म हम्म
ठीक आहे, म्हणजे आपण त्या जातीच्या आहोत म्हणून आपल्याला एक स्थान मिळालं, आपण वरती गेलो काही प्रमाणामध्ये, इथपर्यंत ओके. पण आता इथून पुढे काय, इथून पुढे हेच कायम ठेवायचं का? तर असं होत नाही. आणि मग अशा वेळेला हे जे मंडळी असतात ना ते ते लक्ष ठेवून असतात की कुठे आपल्याला इंटरव्हेन करता येईल, जातीचं राजकारण कुठे आणता येईल, कसा आपल्याला त्याचा फायदा करून घेता येईल, याच्याकडे लक्षच असतं.
हम्म हम्म
म्हणजे आता आपण म्हणताना म्हणतो आणि एका प्रमाणात ते खरं सुद्धा आहे काय की गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगार गुन्हेगार हा जात जातीच्या पली गुन्हेगारी जातीच्या पलीकडची असते.
बरोबर.
पण जेव्हा गुन्हा घडतो तेव्हा एक दृष्टिकोन आपोआप जातीचा येतो लोकांच्याकडं. तर याच्यातून तुम्हाला काय करायला पाहिजे, म्हणून याच्यातनं पहिल्यांदा मी असं म्हणेन की हे जे भौतिक प्रश्न आहेत ना ते तुम्हाला सोडवायला पाहिजे.
हम्म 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 पण पण
कारण भौतिक प्रश्न सोडवण्याचा चुकीचा मार्ग ही मंडळी आणतात.
हम्म हम्म नक्की. आणि हा जो भौतिक प्रश्नाचा तुम्ही मुद्दा उपस्थित केला ज्याच्यामध्ये आरक्षण हा सगळ्यात गेल्या काही काळातला सगळ्यात जास्ती चर्चा चर्चेला आलेला प्रश्न आहे आणि त्या अर्थाने आरक्षण आणि हे सगळं घडत असताना पुन्हा एकदा त्या त्या आरक्षणाला कुठेतरी सत्तेच्या राजकारणाशी बांधलं गेलं आहे, कुठेतरी सत्ता कारण करत असताना पुन्हा आरक्षणाचे प्रश्न पुन्हा पुन्हा समोर आणण्यात आलेले आहे.
जी
आणि मग हे सगळं घडत असताना जे तरुण मंडळी आहेत, ज्या तरुण मंडळींचा वापर करून हे सगळं घडवून आणलं जातं, त्या तरुण मंडळींच्या हातात काम नाही आहे. अशा वेळेला या सगळ्या जात प्रश्नावरती तुम्हाला असं वाटतं की या अगोदर ज्यावेळेला खूप काही खतखत निर्माण झाली असेल, अशी काही उदाहरणं तुम्हाला आठवत आहेत का की महाराष्ट्राने यातनं मार्ग काढला?
हां, नाही, ॲक्च्युली अशा प्रकारचा प्रश्न साधारणपणे श एका शतकापूर्वी निर्माण झाला होता की ज्या प्रश्नामुळं महाराष्ट्रात ब्राह्मणेतर चळवळ सुरू झाली.
हम्म
ब्राह्मणेतरांचं म्हणणं हेच होतं ना की जो शेलका माल आहे, जो वाटा आहे सगळ्या भौतिक गोष्टींचा, नोकऱ्या विशेषतः आणखीन काय काय गोष्टी असतील, त्या शिक्षणाच्या प्रमाणामुळं आपोआप उच्च वर्णाकडे जातात आणि म्हणून इतर जाती एकत्र आल्या आणि त्यांनी त्या वर्णाला वगळून एक प्रकारे आपली एक वेगळी चळवळ तयार करण्याचा प्रयत्न केला. आता त्यावेळच्या लोकांचा प्रश्न निश्चितपणे खरा होता. म्हणजे आपण जर टक्केवारी पाहिली त्या काळातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या नोकऱ्यांची वगैरे, तर निश्चितपणे जास्त प्रमाणात प्रमाण उच्च शिक्षितांचं आणि उच्च शिक्षित म्हणजे विशिष्ट जातीचे त्यांचं होतंच. त्यामुळे यांचा आक्रोश, यांची तक्रार खरी होती आणि त्यामुळे त्यांनी जी चळवळ केली त्या काळामध्ये, त्या चळवळीला एक काही समर्थन होतं. पण आत्ता आपण इतक्या पुढे गेलेलो आहोत की आपल्याला जातीला मध्ये न आणता सुद्धा काही गोष्टी करता येणं शक्य आहे. पण तरी देखील राजकारणी लोकांना असं वाटतं की ती जात पाहिजे, कारण ती जर असेल तर आपल्याला आपलं राजकारण करणं सोपं जातं.
हम्म हम्म
ही गोष्ट खरी आहे, मी तुम्हाला सांगतो.
हम्म
म्हणजे शंभर वर्षापूर्वी ज्या गोष्टी आहेत त्याचा आपण परत पुनरुज्जीवन करू पाहतो की ज्या नष्ट झाल्या पाहिजेत, <coughs> त्यांच्या पलीकडे आपण गेलं पाहिजे. त्या दिशेने प्रयत्न न करता आपण त्याचा उपयोग कसा आपल्याला करून घेता येईल याच्याकडे आपल्या लोकांचं लक्ष असतं, विशेषतः राजकारण करणाऱ्या लोकांचं. ही वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही कुठल्याही निवडणुकीचा इतिहास काढा गेल्या काही वर्षांमधल्या, निवडणूक लागल्यापासून किंवा लागण्याच्या आधीपासून जी सुरुवात होती जातीच्या चर्चेला, अमुक अमुक मतदारसंघात किती जातीचे किती लोक आहेत मतदार, मग त्या मतदारसंघात कुठल्या जातीचा उमेदवार कुठला पक्ष देणार आहे, मग त्या पक्षाने तो उमेदवार दिल्यानंतर दुसऱ्या पक्षाचा उमेदवार कुठल्या जातीचा असेल, हा सगळा जातीचा डिस्कोर्स आपण जागृत करतो प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला.
हम्म हम्म बरोबर. हम्म बरोबर.
हे हे जे आहे ना चित्र, याच्यावरती महाराष्ट्रातल्या सगळ्या विचारवंतांनी, त्याच्यात पत्रकार सुद्धा आले, लक्षात घ्या, राजकारणी आले, यांनी एकत्र येऊन चर्चा करून सोडवायला पाहिजे असं मला वाटतं या संदर्भात.
हम्म नक्की नक्की. हम्म पण पण याबरोबर एक शेवटचा प्रश्न हाच आहे मोरे सर, की ज्या पद्धतीनं हा सगळा द्वेष आता उफाळून आलेला आहे, तुम्ही भौतिक प्रश्नांचा उल्लेख केला, तुम्हाला असं वाटतं की हे सगळे भौतिक प्रश्न जादूच्या कांडीप्रमाणे सोडवले जातील किंवा राजकीय मार्गाने ते सोडवले जातील?
जी
कारण ते तितकंच कठीण आहे. मग अशा वेळेला आत्ता जे द्वेष उफाळलेला जो सगळा समाज आहे महाराष्ट्रासाठी ते कित किती घातक आहे, महाराष्ट्र म्हणून आपण त्यासाठी काय केलं पाहिजे असं वाटतं?
मी दोन गोष्टी सांगेन. त्या दोन गोष्टींमध्ये पहिली गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये पुढं कोणी आलं पाहिजे, लीड कोणी घेतलं पाहिजे, हा मुद्दा आहे. तर पहिल्यांदा विशेषतः मराठवाड्यामध्ये आणि त्या सगळ्या परिसरामध्ये त्या परिसरातल्या वारकरी संप्रदायाच्या लोकांनी, कीर्तनकारांनी, भजनी लोकांनी त्याच्यामध्ये लीड घेतलं पाहिजे.
हम्म
आणि हे पाहिलं पाहिजे की आपण जेव्हा सप्ताह करू तेव्हा आपल्या सप्त्यामध्ये दुसऱ्या जातीचा कीर्तनकार आणणं हे आपलं पहिलं काम आहे.
हम्म हम्म
हा झाला एक मुद्दा. आणि जातीवाईज मी जर म्हटलं ना तर आता कुठल्या जातीचा किती दोष आहे हे मी इथं चर्चा करण्याचं व्यासपीठ नाही. ते लोक ठरवतील, त्याची चर्चा होईल आणि ते होतच राहणार आणि एकमेकांच्यावरती दोषारोप होत राहणार.
हम्म हम्म हम्म
माझं त्याच्यावरती असं म्हणणं माहिती का की समाजामध्ये आज महाराष्ट्रात जो बहुसंख्य समाज आहे तो म्हणजे maratha समाज आहे.
हम्म हम्म
तेव्हा maratha समाजाच्या लोकांनी याच्यामध्ये लीड घेतलं पाहिजे.
हम्म
म्हणजे बऱ्याच वेळेला होतं असं माहिती का, म्हणजे याचा अर्थ मराठी समाजाच्या लोकांनी अन्याय सहन करावा आपल्यावरती वगैरे असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे.
हम्म हम्म
अन्यायाला वाचा फोडली पाहिजे, न्याय्य गोष्टीची मागणी केली पाहिजे, पण न्याय्य गोष्टीची मागणी करताना सुद्धा आपल्या स्टेटसला धरून केली पाहिजे. ज्या ज्या गोष्टी हे पहा, दोन भावात भांडणं झाली समजा, एक थोरला भाऊ आणि एक धाकटा भाऊ, तर आपोआपच जास्त जबाबदारी घेण्याचं काम हा धाकटा मोठा भाऊ करतो.
हम्म हम्म
तर तो ज्या भाषेत बोलतो, धाकटा भाऊ ज्या भाषेत बोलतो त्या भाषेत सुद्धा कदाचित फरक असतो.
नक्की. हम्म
तेव्हा धाकट्या भावाने धाकट्या भावाचं अनुकरण थोरल्या भावाने करू नये.
हम्म
त्यांनी आपली जागा, आपली जबाबदारी सांभाळून त्या पद्धतीने जबाबदारीने वागायचा प्रयत्न जर केला तर त्याच्या सदहेतूबद्दल धाकट्या भावाला कदाचित काय म्हणत त्याला खात्री पटू शकते.
हम्म
तेव्हा दोन घटक माझ्या मते या याच्यात निर्णायक आहेत. पहिला घटक म्हणजे वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदायामधले महाराज, कीर्तनकार, प्रवचनकार जे कोणी असतील ते, आणि दुसरा घटक म्हणजे बहुसंख्य जात जी आहे ती.
हम्म
मी परत सांगतो, बहुसंख्य जातीवरती अन्याय होत असेल तर तो सहन करायचं कारण नाही.
नक्की.
फक्त मुद्दा कसा आहे माहिती का की तुमचा अन्याय दूर करण्याची पद्धत, तुमची पद्धत आणि अल्पसंख्य लोकांची अन्याय दूर करण्याची पद्धत याच्यात आपोआप फरक पडतो.
हम्म हम्म हां हम्म
कमी संख्येच्या जातीच्या लोकांचा आक्रोश हा जास्त मोठा असतो, लाऊड असतो, कारण त्यांना वाटतं की आपण कमी आहोत, आपण सगळ्यांनी मिळून मोठ्याने बोललो तरच आपला आवाज जाईल.
हम्म
उलट बहुसंख्य लोकांचं कसं असतं, बहुसंख्य लोकांतल्या सगळ्या लोकांनी थोडा थोडा आवाज जरी केला प्रत्येकाने तर तो मोठा होतो.
नक्की. हम्म
म्हणून या ठिकाणी काही प्रमाणामध्ये लीड घेण्याचं काम हे जास्त बहुसंख्य जातीच्या लोकांनी करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे.
नक्की. अतिशय वडीलकीच्या नात्याने तुम्ही हे सगळं मार्गदर्शन केलं. महाराष्ट्रातली परिस्थिती खरं तर गंभीर आहे आणि खास करून मराठवाड्यातली जिथे जातीय तणाव जो आहे तो वाढलेला आहे. जातीची आपल्या कुठल्याही जाती, कोणाच्याही जाती ज्या असतील त्या जातीची झुंड होता कामा नये याकडे सुद्धा लक्ष दिलं गेलं पाहिजे. ती झुंडीच्या मानसिकतेत जर जात गेली तर त्यातून सुद्धा अनेक नको ते प्रसंग उद्भवू शकतात. त्यामुळे ही चर्चा विचारवंत डॉक्टर sadanandmore यांच्यासोबत आपण केली आणि त्यांचं मार्गदर्शन घेतलं. नेमकं काय होऊ शकतं येणाऱ्या काळामध्ये आणि काय केलं जाऊ शकतं याचं त्यांनी अतिशय स्पष्टपणे विवेचन केलेलं आहे. धन्यवाद सर, नमस्कार. इथेच थांबतो.